शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही यंदाच्या वर्षी आता अंदमानमध्ये या तारखेला दाखल होणार आहे मान्सून. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. तसं पाहितलं तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही यंदाच्या वर्षी अंदमानमध्ये या तारखेला दाखल होणार आहे आता मान्सून. मग अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी मान्सून हा अंदमानमध्ये कधी दाखल होणार, अशी कोणती ती तारीख ज्या तारखेला आता अंदमानमध्ये मान्सून हा दाखल होऊ शकतो आणि मान्सून दरवर्षी ज्या तारखेला येतो त्याच्यापेक्षा अगोदर अंदमानमध्ये येणार आहे का त्याच्यानंतर अंदमानमध्ये येणार आहे आणि याचा भविष्यातील मान्सूनच्या वाटचालीवरती आता कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि मान्सून किती प्रमाणात शक्तिशाली आहे सगळं आजच्या व्हिडिओ तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की अंदमानमध्ये आता यंदाच्या वर्षी या तारखेला दाखल होणार आहे मान्सून. मग अंदमानमध्ये यंदाच्या वर्षी मान्सून कोणत्या तारखेला दाखल होणार, याची वाटचाल कशा पद्धतीने, मान्सून किती शक्तिशाली आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सून कधी दाखल होऊ शकतो, मान्सूनचं वितरण कसे, सगळं समजावून सांगतो. म्हणून व्हिडिओ एवढीच विनंती करतो की शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंदमानमध्ये मान्सून हा दरवर्षी जो आहे तो 20 मेला दाखल होतो. त्याच्यानंतर हा जो मान्सून आहे तो 31 मेच्या रात्री किंवा 1 जूनच्या सकाळी केरळमध्ये दाखल होतो आणि 7 जूनला आपल्या महाराष्ट्रामध्ये तळ कोकणामध्ये दाखल होतो. जर यंदाच्या वर्षी मान्सूनची वाटचाल बघितली तर मान्सून हा शक्तिशाली आहे. मान्सून हा जी त्याची असणारी तारीख आहे त्याच्यापेक्षा अगोदरच अंदमानमध्ये प्रवेश करणार आहे. आता तारीख 20 मे जरी असली तरी अंदमानमध्ये मान्सून हा आपल्याला 17 किंवा 18 मेला धडकताना दिसणार आहे आणि जर हीच गती आणि हा वेग कायम राहिला तर केरळमध्ये मान्सून हा आपल्याला 28 मेच्या आसपास येताना दिसू शकतो आणि हीच वाटचाल पुढे राहिली तर 4 अथवा 5 जूनला आपल्या तळ कोकणात मान्सून दाखल होऊ शकतो. परंतु असं बघण्यात आले मागच्या 3-4 वर्षामध्ये की मान्सून हा फार गतीनं अंदमानमध्ये पोहोचतोय, पण केरळात येण्यासाठी तो 1 ते 2 दिवस लेट घेतोय आणि पर्यायानं तळ कोकणात तो एक तर 7 जूनला किंवा एखाद दुसरा दिवस लेट या ठिकाणी दाखल होतो.
पण हा मुद्दा महत्त्वाचा नाही की मान्सून किती तारखेला दाखल होतो, कारण मान्सून एखाद दुसरा दिवस अलीकडे अथवा पलीकडे किंवा वेळेवरती दाखल होऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा मान्सून किती शक्तिशाली. तर लक्षात घ्या, हा जो मान्सून आहे तो एवढा शक्तिशाली आहे यंदा की ज्याच्यामुळे काही भीती नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि लक्षात घ्या, याच्यामुळं आपल्याला जो मान्सून तळकोकणात महाराष्ट्रात दाखल होताना दिसणार आहे तो सुरुवातीलाच या ठिकाणी ताकदीनं दाखल होणार आहे आणि यंदाच्या वर्षी वेळेवरती सर्व पेरण्या उरकतील असं या ठिकाणी भाकीत व्यक्त करण्यात आले. आणि याला माझी शेतीचा सुद्धा दुजोरा आहे. तर हे सगळं ऑल is वेल आहे असं म्हणायला हरकत नाही. कास्तकार बांधवांनो, तुमच्या काही उन्हाळ्यातील असणाऱ्या मशागतीची जी काही कामं आहेत, नांगरणी वगैरे, हे सगळं करून घ्या, पराट्या वगैरे उपटून टाका, कारण यंदाच्या वर्षी वेळेवरती पेरणी होण्याची शक्यता आहे. आपण कोणत्या पिकाची लागवड अथवा पेरणी करणार आम्हाला जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ अपेक्षा करतो की आवडला आहे, लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आजच्या वेळेत खूप खूप आभार व्यक्त.